मित्रांनो, आपल्याला एक तर अशी कोळंबी ठेवली मोठी आणि आपल्याला अजून एक दोन अजून आपल्याला कोळंबी भेटायला आहे मित्रांनो. एक नंबर साईज आहे, तुम्ही बघू शकता, खतरनाक आहे मित्रांनो. तुम्ही साईज बघा मित्रांनो. आता आपली पालट आहे मित्रांनो, एक नंबर आहे. तर चला आपण खोरीमध्ये भरून टाकूया. अशा प्रकारे आपल्याला 3 कोळंबी भेटलेले आहे मित्रांनो. आपल्याला ना एक झिंगा खूप मोठी भेटलेली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. थांब तुम्हाला धुवून टाकूया. तर मित्रांनो, हे आपल्याला कोळंबी बघ किती मोठे भेटलेले आहे. एक नंबर साईज आहे मित्रांनो, खतरनाक. आपल्याला वाटत आहे की आपल्याला आज खूप झिंगा भेटणार आहे. खूप मोठी साईज आहे मित्रांनो. आपण खोरीमध्ये टाकून देऊया मित्रांनो. इकडे एक बीज आपल्याला टायगर कोळंबी आहे, इकडे आपण पकडूया.
मग किती मनीष त्याला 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 थोडं लागल.
हो हो मित्रांनो, आपल्याला एक दुसरी टायगर कोळंबी भेटलेली आहे, खतरनाक आहे मित्रांनो. ही बघा, एक नंबर साईज आहे, कडाक.